नमस्कार मित्रांनो, माझे नाव धनश्री ईश्वर गेडाम. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी परिचय देणाऱ्या पुस्तकाचे नाव गर्विष्ठ उंट आहे. उंट म्हणे, मोती तुझी शेपूट वाकडी, वाघोबा तुझे नखे वाकडी, पोपटा तुझी चोच वाकडी, बगड्या तुझी मान वाकडी, हत्ती तुझी सोंड वाकडी. सगळे प्राणी उंटाला म्हणाले, आमचा तर एकच अवयव वाकडा, तू तर अठरा ठिकाणी वाकडा. म्हणून मित्रांनो, आपल्याला या पुस्तकामध्ये हे सांगितलं आहे की आपण कोणावर गर्व करू नये, सगळ्यांशी प्रेमाने वागावे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव पूजा मनीष कंचावार. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला महावाचन उपक्रम अंतर्गत आपले सण याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आपल्या सण म्हणजे नवीन वर्ष, पोळा, ईद, मकर संक्रांत, होळी, नाताळा हे आपले सण आहेत. याच्यामध्ये आपण खूप मजा करतो. नवीन वर्षामध्ये आपण कपडे घेतो आणि खूप मिठाई घेतो आणि पूर्ण नातेवाईकांना शुभेच्छा देतो. मकर संक्रांतमध्ये आपण तिळगुळ खातो आणि होळीमध्ये आपण रंग खेळतो आणि खूप मजा करतो. दिवाळीमध्ये आपण फटाके फोडतो आणि दसऱ्यामध्ये आपण सोना वाटतो आणि सगळ्यांचे आनंद लुटतो. नाताळमध्ये आपण ख्रिसमस बनतो आणि खूप मजा करतो. या अशा प्रकारे भारतामध्ये आपण विविध धर्माचे सण साजरे करतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव खुशी खुशाल रातगडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. कावळ्याचे पिलू या पुस्तकावरून माहिती सांगणार आहे. पितू व रचना शाळेतून आल्याबरोबर दप्तर घरात ठेवायचे आणि हातात भाकरी घेऊन बागेत जायचे. सुतार पक्षी, हिरवे हिरवे पोपट, अनेक असे पक्षी पितू व रचनाच्या भोवती गोळा व्हायचे. एके दिवशी घरात पितू व रचना अभ्यास करत होते. तेवढ्यातच मुलांचा किलबिल आवाज, कावळ्यांचा काव काव असा आवाज हो येत होता. तेवढ्यातच पितू व रचना पळत गेले. तिथं पा तिथं पाहते तर काय, तिथं बघते तर काय, एक राहुल नावाचा मुलगा कावळ्याच्या पायाला दोरी बांधून ओढत होता. तिथे गेल्यावर पितू व रचना राहुलला म्हणाले, तुला एवढी सुद्धा ध्यान नाही का? तू जर तुझ्या पायाला अशी दोरी बांधली तर तू काय करशील? बांधू का दोरी? मग राहुल हातातली दोरी सोडून दिला.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव पूर्व बाळकृष्ण मशा आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. महावाचन अंतर्गतील सीमाची परसबाग.
याच्याविषयी माहिती सांगत आहे. सीमाच्या घरी एक परसबाग आहे. सीमाच्या घरी वा सीमाच्या परसबागेमध्ये वाटाणा लावला आहे. सीमाची आई बागेतून लाल टोमॅटो पिकवते. तिचे बाबा बागेतून तपकिरी रंगाचे बटाटे खणून काढतात. तिचा भाऊ बागेतून जांभळी जांभळी वांगी तोडून आणतो. तिचे आजोबा बागेतून पिवळसर मोठा भोपळा घेऊन येतात. तिची आजी बागेतून हिरवीगार पालकची भाजी घेऊन येते. किती निरोगी आणि आनंदी कुटुंब आहे त्याचे. धन्यवाद.